राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो ब्लॉग झालाय चालू आणि मेंढरा आता पार पाण्यावर न्यायचा टाईम आलाय नाही का, त्यामुळं ब्लॉग जरा लेटच चालू केलाय. तर मित्रांनो आजच्याला काय होणार आहे माहिती आहे का, आजच्याला संध्याकाळून आपल्या आईला भेटणार आहे एक सरप्राईज. आणि मित्रांनो ते सरप्राईज काय असेल एकदम मित्रांनो आई आपली आनंदित आनंद होणार असं सरप्राईज भेटणार आहे. त्या वांग्याची आणि मेंढरा आपली बघा इथं आले, तर इथंच काल वांगे खाल्ली आणि वांग्याची आणि मेंढरं इथं आल्यात, पण काय मित्रांनो वांगीच नाही आज मेंढरांचं आपल्या अर तारत नाही यायला लागल्यात. असं तारत मित्रांनो एखादं फाटू शकतो राव. तारा ह्या बसावले कंपाऊंड केलं, ह्या तारा लय बेकार. शेळीचं सड बीड मेंढरांचं असं अंगाला लागतं बिकतं तारा. पण आता काय आपली वाटच ती आहे तिथनं असं नाही का, इकडून खालून वाट होती, खालून मी मेंढरं बोलावलेली कारण का एक तार काढलेली त्यामुळे वाट झाली. आणि इकडल्या वरच्या साईडला पॅकिंग आहे सगळं, तरी मेंढरं येते ते बाबा. त्यांना वाटतं इथं आज बी वांगे आहेत, पण आज काय वांगे नाही त्यांना खायला. आपली मेंढरं ना आपण कसल्या खतरनाक जंगलातनं चाललोय बघा. हे कसं आहे झाडं झुडपं एकदम खतरी मित्रांनो. हे असं ना इथं कोण येतच नाही, आपली मेंढरं बेंढरं सोडून ना दुसरं कोण इथं वावरत नाही. त्यामुळं ना एवढं झाडं झुडपं बेकार. पहिले मित्रांनो शेती होती नाही का, पिकाऊ शेती, तर ऊस कुठं लय काय काय पिकायचं, पण ती विकली ना, विकल्यापासून ही अशी झुडपं उगावली आहेत. आपल्या मेंढरांना आता एक काठी पाडली मित्रांनो. हो का, शेरडांना असा झाडपाला लागतो. आता शेरड काय सकाळ धरणं खाल्लं नव्हतं, म्हणलं तेवढ्याचे एक दोन काट्या पाडल्या तर खात्यात. आता हे कोऱ्हाडेला नीट नसल्यामुळे हे कुठलं राहिले, इथली आपली एक मोठी काठी पाडली. हो का, पाला साला बी खाते ते. नो आजच्याला मेंढरं एवढी तान्याला येतंय ना, यायला पाण्या यायला झालाय उशीर, आणि एवढी तान्याला ते पळतच गेली. हो का, लय तान्याला येतंय ना, ताणलंय मी एक वेळ मित्रांनो. पोटाला खायला नसलेलं चालतं, पण पाणी बी पोटाला पोटभर पाहिजे. ही बघा पळतच गेले ते. इकडं मागं अजून बी बाकीची ही बी पळत चालली. बघा ताणलंय लागली मेंढरांना. वांडूळ प इकडं तिकडं इकडं तिकडं पाण्यासाठी पळत होती. कुवा कुवा. त्या रस्त्याचं काम झाल्या झाल्यामुळं ना मित्रांनो हे कडचं जे आहे ना हे सगळं वाळून गेले, कारण का तर त्याच्यावरती अख्खे धूळ बसून धूळ बसून ना मित्रांनो झाडाच्या पानावरती एकदा धूळ बीळ बसली ना झाड जाग्या वाळून जातात. तसंच ह्या हे बारके बारके झाडं होते ना, ह्या रस्त्याचं काम चाललेलं आणि त्याचं जे फपुटं उधळायचं ना त्याने ह्याच्या अख्ख्या धूळ बसली. अजून मी मित्रांनो खकाना उडतोय नाही का, दिसत नसेल एवढा, पण इथं मित्रांनो भरपूर खकाना बसलेला, त्यामुळे हे जागची जाग्या वाळून गेलं. त्यामुळं ना धूळ जी असते ना ती भरपूर बेकार. आपल्या बी तोंडावर जास्त धूळ बसल्या आपलं तोंड बिंड उकालतं, तसं हे झाडं बिडं जाग्यावर जळून जातात. खाली एका बिल्डिंग आता चाराय चालवल्या ते आपल्या आईला मोहरं बोलवायला लावले मेंढरं, मी आपले मागच्या हाणायला.
वाड्यात गेलं तर लवकर दिवस जाणार नाही, त्यामुळं आता आपल्याला ह्या बिल्डिंगच्या इकडूनच मेंढरा लावायचं कसान चारायला लागेल. तर कसान किंवा शेरड यालबिल खात्याल म्हणून इथं बोलवायला लावलं आईला, कारण का तर वाड्यात मित्रांनो लवकर गेलं ना दिवस जात नाही, दिवस नाही गेला की सकाळची मेंढरं लवकर उड्या मारतात. नो या ठिकाणी आपली मेंढरं आल्या ते, आणि मेंढरं आल्यामुळं इथं बघा मनी म्याव, मनी म्याव कसं झाडावर बसले. हो का हो का हो का मनी म्याव, ए मनी म्याव, अरे आपली मेंढरं नाही तुला काय करणार. ओय आई आई कोण बसले?
मनी.
आ
मनी.
काय यामुळे बसले?
आपल्या मेंढ्या आल्या म्हणून मन झाडा वेंगलं. मना खाली ये, ए मनू, ये खाली ये, खाली ये. ये मेंढर नाही तुला मारायची, ये मना ये.
मित्रांनो प्रत्येकाला आपला आपला जीव महत्वाचा असतो. बघा मेंढरा आलेले बघून गडी डायरेक्ट झाडाव.
बसतय कस येऊ ये ये.
बाबळीचा एक फांटा पाडलाय. आपली शेरड बघा कशी खाते. मेंढरांनी मगाच्या धरणं पडकात मित्रांनो गावात खाल्लं होतं नाही का कसान, पण शेरड काय आपली उभीच होती. म्हणलं शेरडांना वायसो बाबळीचा पाला तरी पाडाव. इथं होता एक फांटा आपला तोडलाय. आपली एवढी अख्खी मेंढर एवढी शायच्यात अख्खी मावले ते मित्रांनो. करडो गावलं खाली, हर हर करडो खाली एक गावले, हर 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 हर. हो का सगळी पडापडी. हे सुबाबळीचा पाला लय बेकार, एकामेकाच्या अंगावर पाय देऊ देऊ खात्यात. हो का ही मेंढी तर खाली पडली. हो का इथे एक शेरड काय पाय देतात मेंढराच्या अंगावरून खात खात्यात हे पाला. थोडासा राहिलेला पाला आपली म्हणजे शेळी तर बघा कशी खाते. हो का मित्रांनो शेरड अशी पार पाय वर टाकून किती बी वर पाला असला ना खात्यातच. हो का का टॅलेंट वर मित्रांनो, खालून पाला खाता याय ना तर वर आल्या ते, आणि वर येऊन यारडाचा पाला खाते ते आपले दोन शेरड. हो का तुमच्यासारखं टॅलेंट तुम्हालाच, त्यांना मजा वाटते काय वर आल्यामुळं. आजच्याला मित्रांनो आपल्या चाऱ्याचा शेवट झाला. हो का हे शेवटचा कोपरा राहिलेला चारायचा आणि आज सारला. तर आज आपला चारा मेंढराचा बघूस तर मेंढर चरायची इथं येऊन, पण आज शेवटचा चारा आहे. एवढा चारा झाला की संपला चारा मित्रांनो इथला. आता रोज संध्याकाळची मेंढरं येणार आणि इकडं तिकडं बघणार, कारण का आज हे शेवटचं जे राहिलेला टावका तेवढा खाऊन घेते ते.
आणि सकाळी मी तुम्हाला म्हणलेलो मित्रांनो एक खुशखबर द्यायची, तर ती खुशखबर काय आपण तुम्हाला देऊ शकत नाही, नाही का. म्हणजे काय होय तो विषय मित्रांनो, पैशा पाण्याचा सोन्या नाण्याचा असा ह्याच्यातला विषय होता. पण ते जरा व्हायचं थोडाफार घोळ झाल्यामुळं ते काय आपलं झालं नाही, म्हणजे आई काय खुश होऊ शकत नाही. त्यामुळं असू द्या, आपण एवढ्या दोन तीन दिवसात आईला खुश करूच. मित्रांनो आता आपल्या भाकरी बिकरी आत्ताच झाल्या ते. आई काय बनवणार आहे?
कांद्याची मिरची.
कांद्याची मिरची. मित्रांनो कांद्याची मिरची तयार होते आपल्या इथं आता बघा. संध्याकाळचं आपलं जेवण.
दादा म्हणला कर कांद्याची मिरची मला खायची.
हम्म
आता ज्या माणसाला आवड आहे त्याला द्यायची करून.
निस्ती निस्ती कांद्याची का त्यात काय टाकणार आहे?
नुसती कांद्याची.
अयो मित्रांनो बघा निस्ती कांद्याची मिरची बनणार आहे. तर मित्रांनो आजची आपली भाजी बनते हो का ही कांद्याची. कांदा चिरून आहे, डाळ बिळ टाकणार आहे.
नाही, नुसती कांद्याची.
हा हा डाळ बिळ काय नाही, नुसतं कांदा मित्रांनो, मसाला कांदा. बघू आज कसली कांद्याच्या भाजीची टेस्ट कशी काय लागते आपल्याला ती.
मग नुसतं कांदावणी केलं तरी भारी लागतं त्याचं.
हम्म
हा, पीठ घालून कांदवणी केलं ना तरी भारी लागतं.
हम्म
वाटण वाटून केलं तरी चांगलं लागतं. का तर आम्ही पहिलं करायचो बी. कालवणाला नसलं ना साधं सोपं काय की पावसाचा याचा कांदा चिरायचा आणि मग ते भिजलेल्या माणसाला ते काही केलं तरी गोडच लागायचं.
हम्म
खायचं माणूस आता बाबा आपल्याकडं डाळ शिजवायसारखं हे नाही, आपल्या चुलीत पाणी आहे, हे आहे, मग आपण तसंच
कांदवणी.
कांदवणी दोन कांदा चिरायचं, असला टाइम तर घालायचं वाटण वाटून, नसला चिखल लय असला तर आपलं काहीतरी डाळ बिळ टाकायचं खाली
हम्म
आणि करायचं स्वयंपाक. आता काय हातारलं तरी ते ओलं असल्यावर काय ते भिजतच.
हम्म मग काय आधी आपला सगळा कांदा लाल परतून घ्यायचा मित्रांनो का असं.
आता म्हणजे चांगला मस्त तळतो बी आणि करकरा बी लागत नाही.
हा दाताखाली करकर लागतं ते आपलं. आता आईने परतलाय, आता तेलात तळायचं आहे त्याला.
नुसती तेलात चटणी तळली ना मस्त लागते कांद्याची.
हम्म
आपला मसाला कुठलं बेसन केलं तरी मसाल्याने चांगलंच लागणार.
हम्म
कुठलं पदार्थ झालं तरी आम्ही नसलेल्या मिरच्या भाजी बिजी रातची भाजी लय तुपाट लागायची.
हा हरभऱ्याची ना.
हा, मसाला टाकून केली ना चांगलं तेल बिल घालून चटपटीत केली त्यामुळं चांगलीच लागत होती.
हम्म मसाल्याने भारी लागतंय. कांदा बी चांगला परतलाय आता.
आता थोडस मीठ टाकून घ्यायचं. ह्यात चमचा टाकला ना तरी लगेच तांबारतो, त्यामुळे चमचा टाकीत नाही मी.
हा मिठात मसाल्यात होय.
नाही मसाल्यात टाकते मिठात, त्याला तांब येते ना.
हा मिठाने तांबी ती कशी काय?
हम्म येते ते मिठाने तांबारतो चमचा, त्यामुळं.
हा
आणि मग एवढं चमच्याने बी अंदाज जमत नाही टाकायचा.
हा किती टाकाव किती नाही, आपला आता रोजची सवय झाली हाताने.
हा पहिल्यापासून हाताने सवय लागली, आता मसाल्याची झाली सवय.
हम्म किती चमचे टाकले अहो, कसं कालवण होता बघा.
हा
मसाला टाकते मित्रांनो आहे एकच होय.
एकच टाकला तेव्हा चटणी.
हम्म तोंडी लावायला. मग आपली कांद्याची चटणी कशी काय हो का, चांगली परातली आईने. खायला पण मस्त लागते मित्रांनो, आम्ही बी खाल्लेली आहे. अशी आई आपण नुसतं कच्चं कांदा चिरून जरी मसाला टाकून खाल्लं तरी भारी लागतं काय काय.
हा आम्ही खातो नसलं ना कालवण की मसाला टाकायचा, तेल टाकायचं, मीठ टाकायचं आणि कच्च्या कांद्याबरोबर भाकर खायची, तरी बी भारी लागतो.
हम्म हा हा तरी बी भारी पण हे पर.
बारीक बारीक कांदा चिरायचा आणि त्याच्यावर मसाला, टमाट तर एखाद बाजूला टमाटा असल्यावर टमाटर का हे मसाला, ते बी आंबूस आंबूस चांगलंच लागतं खायला.
हम्म हम्म हा त्याला वाफलून द्यायचं हो का.
आता हे काय करायचं, त्यात पाणी अजिबात नाही टाकायचं.
हम्म हम्म
पाणी टाकल्यावर कांदा चवीस लागत नाही.
हा मग काय.
नुसतं तेल टाकायचं असा वाफलून घ्यायचं,
वाह एक नंबर कांदा मित्रांनो परतलाय हो का. काय काय
नुसतं परतू परतू तेलातच घ्यायचा, पाण्याचा टिपका नाही टाकायचा त्यात.
वा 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 मित्रांनो बघा एवढा परातलाय ना मस्त, काय बोलायलाच नको. आता याचं खायला इतकं चव दिल ना, ओली ओली खावा लागेल काय नाही ते गजन आहे आपण.
हम्म गॅस नाही केली,
हम्म वायच चटणी झाली. मग कांदा बरंच चिरला असतील.
बरंच चिरलं पण ती वाईट झाली ना.
हम्म परतून परतून मित्रांनो तेलात परतून परतून केवढीस झालं बघा.
एवढं कांद्याचे फलकट पडले ते एवढं चिरलेलं हे का, एवढं चिरलेलं पण त्याला नुसतं तेला तेलात.
हम्म हम्म हो का इकडं.
आता काय काय माणसं गडबडी गडबडीने काय करतात, कांदा नीट परतला का नाही परतला की दिला मसाला की झालं, पण त्याला असं मंजूळ जाळ घालून परतू परतू घ्यायला लागतं.
हम्म हम्म
ते बडा बडा जाळ घातला ना की नीट कांदा शिजत नाही,
हम्म हा मग परतत नाही.
परतत नाही. असा मंजूळ दोन दोन लाकडं घालून केलं ना म्हणजे कांदा बी असा तळत तळत गवळा गवळा चांगला येतो.
हा मग काय.
कुठली वस्तू भाकर झाली तरी आता एवढी चुलीव करायची म्हणल्यावर अंदाजानेच करा. लय जाळ घातलं की काळ्या झार भाकरी करापत्यात.
हम्म करपत्यात. हा कढई मांडली आई काय करणार आता?
आता वाईस बोब्या तळायचे ते खाते माणूस यंदाचं इरबळ वना वना करून आलेलं रानातनं, इरबळ काय बकरी चैन लागून देत नाहीत माणसांना.
हा हा
मग यंदाला जेवण नेरवाने जेवाय गावते.
हा
सकाळचं बी काय करायचं, माणूस जेवाय बसलं की बकऱ्याने हिकून निघ तिकून निघ, त्या माणसाला जेवून सुद्धा नीट देत नाहीत.
हम्म आणि कालवण काय करणार?
कालवण व्हायचं आता सुकटीचं करायचं भाता संग खायला.
हा तर मस्तपैकी आपल्या बॉब्या तळते ते मित्रांनो हो का. बॉब्या चांगल्या आई तळून घेते थोडे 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 करून.
हे आपलं बोब्या काढायचं ताट.
बारीक होतो तेव्हा बाया आम्हाला घरनं म्हणायच्या नका जाऊ कामाला, पण आम्हाला वाटायचं आता आपण कामाला गेलो म्हणजे आपल्याला पैसे मिळतात ना, म्हणजे काय आला आपल्याला काय कराय होईन काय होईन.
हम्म हम्म
मग ती मावशी काय करायची, अशी ती सुकट बाजायची आणि ती दररोज घेऊन यायची रानात, म्हणायची पुरींला.
हम्म हम्म
मग ती इतकं मस्त लागायची का नाही हा त्या टायमाला तळलेली तेलात.
त्या टायमाला.
मग ती म्हणायची पुरींनो रोज या, बेळ बीळ घेऊन यायची, पुरींनो रोज या कामाला.
हम्म हम्म कामासाठी पोरींना खाऊ घातले की पोरी काम करत्याला.
हा हा आणि आम्हाला पैसे द्यायची ना, पण ती खायला काय भात बीत, हा भात बीत मावळी लोक तिकडले मुळशी धरणाच तिकडलं.
हम्म पहिले लोक मायाळूच होती, खायला बी घालणार, पैसे बी देणार. हम्म
आम्ही कुठं काकडे तोडाय, कुठं आपलं बटाट, कुठं काय नु करायला खुरपायला.
हम्म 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 लहानपणापासून कष्ट.
हम्म पण नको म्हणायच्या बाया, बाया आमच्या म्हणायच्या मनगट बारीक राहील का जाऊ पुरींनो, आम्ही जायचो पुरी पुरी.
हम्म हम्म कामाला
हा
पहिल्या आपल्या पोरीच कष्टाळ होत्या काय काय.
हा.
तर मित्रांनो आता आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा बाजरीची भाकर, आपला परतलेला कांदा, ही सुकट आणि हे आपल्या मस्तपैकी बोब्या. तर हे आजचं आपलं संध्याकाळचं जेवण आहे. मित्रांनो मी एक एक घास खाऊन बघितलाय, एकदम टेस्टी लागतंय खायला. तर मित्रांनो आता मस्तपैकी जेवण बिवण झालेलं आहे. जेवण एक नंबर होतं बरं का, खरं एकच नंबर होतं. आणि मस्तपैकी आपण पोटभर जेवण बिवण केले. तर आजचा हा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.